वनिता विद्यालयात वनिता प्रीमियर लीगचे आयोजन. प्रीमियर लीगचे उद्घाटन नगर परिषदेचे विरोधी पक्षनेते नरेंद्र नगराळे यांनी केले. मार्च शिक्षण संस्था संचलित वनिता विद्यालयात सालाबादाप्रमाणे विद्यार्थिनींच्या सर्वांगीण विकासाच्या दृष्टीने आवश्यक असणाऱ्या सर्वच अभ्यास व अभ्यासोत्तर बाबी राबवल्या जातात. यावर्षी देखील क्रीडा सप्ताहांतर्गत वनिता प्रीमियर लीग, क्रिकेट लीग व इतर खेळांचे आयोजन करण्यात आले होते. सुरुवातीला सदर क्रीडा स्पर्धेचे उद्घाटन कार्यक्रमाचे अध्यक्ष श्री नरेंद्रभाऊ नगराळे, नवापूर नगरपालिकेचे विरोधी पक्षनेता यांनी केले. तसेच प्रमुख अतिथी म्हणून सनदी लेखापाल वतनभाई अग्रवाल, समाजसेवक छोटू अहिरे तसेच मुख्याध्यापिका LK Patil madam उपस्थित होते. सर्व पाहुण्यांचे वनिता विद्यालयाच्या वतीने पुष्पगुच्छ व स्नेहवस्त्र देऊन सत्कार करण्यात आले. सर्वप्रथम नरेंद्रभाऊ नगराळे यांचे स्वागत ज्येष्ठ शिक्षक BB Kapadne sir यांनी केले, तर वतन अग्रवाल यांचे स्वागत श्री AP Vasave sir यांनी केले. छोटू अहिरे यांचे स्वागत RD Bhamre sir यांनी केले. स्वागत समारंभानंतर मान्यवरांच्या शुभ हस्ते वनिता प्रीमियर लीगचे उद्घाटन करण्यात आले. कार्यक्रमाचे अध्यक्ष श्री नरेंद्रभाऊ नगराळे यांनी मनोगत व्यक्त करताना वनिता विद्यालयाच्या उपक्रमांचे कौतुक करत वनिता विद्यालयात नियमित राबवल्या जाणाऱ्या विविध खेळांचे सामने आयोजनाचे स्वागत केले. तसेच वनिता विद्यालयातील खेळाडूंना शुभेच्छा दिल्यात. मार्च शिक्षण संस्थेचे उपाध्यक्ष श्री अनिलभाई सुदामभाई पाटील साहेब यांचे देखील उद्घाटन कार्यक्रमास आमंत्रित केल्याबद्दल आभार व्यक्त केले. सदर कार्यक्रमाचे नियोजन करण्यासाठी मुख्याध्यापिका LK Patil madam यांच्या मार्गदर्शनाखाली सर्व शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांनी परिश्रम घेतले. सदर कार्यक्रमाचे सूत्रसंचालन पर्यवेक्षक श्री CB Bendre sir यांनी केले. कार्यक्रमास Shrimati MK Vasave madam, Shri RV Waghav sir, Shri DS Puranik sir, Shri Anil Vendait sir, Priyanka Gavit madam, PB Saindane sir, Nikhil Pagar, Bhausaheb Ashok Patil, Avinash Patil, Jayesh Chaudhari उपस्थित होते.
टुर्नामेंटच्या उद्घाटन प्रसंगी मंचावर उपस्थित चार्टर्ड अकाउंटंट वतनबाई अग्रवाल, पंचायत समिती सदस्या Priyanka Gavit madam, principal Patil madam, Vasave sir, Bendre sir, आमचे मित्र छोटू ऐरे, कापडणीस सर व इथे जमलेले मंचावर उपस्थित बंधू भगिनी, वनिता विद्यालय आयोजित क्रिकेट टुर्नामेंट, या टुर्नामेंटच्या माध्यमातून विद्यार्थ्यांनी या विद्यालयाचे नाव जिल्हा पातळीवर व राज्य पातळीवर लौकिक केले पाहिजे अशी मी विद्यार्थ्यांकडून अपेक्षा करतो. व महासंस्थेचे उपाध्यक्ष आमचे गुरु अनिल पाटील सर यांनी मला या कार्यक्रमाला बोलवून जो सन्मान दिला, माझ्या हस्ते उद्घाटन करून घेतले, म्हणून मी अनिल पाटील सरांचे आभार व्यक्त करतो व विद्यार्थ्यांना शुभेच्छा देतो व इथेच थांबतो.
24 लाईव्ह महाराष्ट्र न्यूजसाठी पंकज अहिरे, नवापूर.